आता केलं तुला आता केलं तुला
केलं तुला
प्रेमावर वर लग तुझ
आता मन वरलं ग तुला आता मन वरलं ग तुला
प्रेमावर वर लग तुझ गदार करू कुंकुमाची गदार मला गदार करू कुंकुमाची गदार मला. ए मावशी हो मावशी काय ते
डोंबऱ्याचा खेळ करते ना,
काय आता
डोंबऱ्याचा खेळ करते म्हणलं.
जरा चांगला कर कटकट कांदा
मोठे श्री वाजवी हाताला झटका लागला धरण्या करिता बोली तुमच्यासाठी मी फेशियल थोडं बाई मी थोडं थोडं तरी सांगाल का
पाहुणे जाऊ नका पाहुणे जाऊ नका पाहुणे जाऊ नका पाहुणे जाऊ नका पाहुणे जाऊ नका.
बस करा. राम रामदेव बाबाची योगा करायची काय? उठ आहे म्हातारे. अय अवदासा उठ ना, उठ ना ए मावशी. काय करायची खाली पडून? काय म्हैस आहे काय? काय करू राहिली?
काय नाही
चांगला पदर घेता ना.
अगं टाकून चोपून जावं लागत, कशाला पडी लागा
रांड म्हशीवाली ढाळत भरती जसं काय
होय हो.
काय का
अगं तुम्ही म्हातारी असती ना असंच केला असतं होय ग.
माय म्हातारी तर नखरा नाही करीत ना.
अगं नखरा नाही काय अशी पंढरपूरला जाताना अशी उड्या हाणी जाती वा दिंडीत जाती.
ती दिंडी जाती ना.
मी काय मा काय दिंडीत चालली नाही.
काय दिंडी चालली ती काही नाही.
अगं तसं नाही पोरी हो, कशाला पडली ग?
वारत वार गुरुवार मथुरेचे बाजार चलती बाजाराला आमच्या सोबत.
आहा तुमच्या संग नको बाया, तुमच्या संग आले तर मा होईन ना बाया खेळ सगळा.
काऊन का मग एक काम करते का ते को हा मला माहिती तुला कोण नाही म्हणतो.
त्यांना विचार लागल ना. कोण नाही म्हणता ग?
ते बंब्या बंब्या चष्म्यावाला ते मिशावाल्या तो नाही का
बांब्याची बांब्या चष्म्यावाला कोण ग? कोण चुलता? चुलता कशाला ग?
मला माहिती आहे ना, मी कालच त्या शेजारी घर घेतलं ना.
हा शेजारी घर घेतलं, शेजारी घर घेतलं
हा शेजारी आली मी राहायला.
राहायला आली.
हो अगं ते नाही का अगं तो हा मावाच भाऊ.
कोण नाही म्हणतं मला? मावस भाऊ कशाला ग?
काय हो
अगं मावशे तुला हे नाही म्हणता ते नाही म्हणता हे नाही म्हणता ते नाही म्हणता हे नाही म्हणता ते नाही म्हणता.
या बा असं बोट करू नका बोलत एखादी साहेब का बोटात ना.
अगं आमचा तर
या बा अमोल भाऊ काय नकरा बाबा, सगळ्या कारुड्या खुरा हाणायला लागल्या बा.
ए, राडे, मी काढू रे का?
अगं हा आमचा तरुणपणाचा नखरा.
उड्या चालली. मग बी असं म्हातारपणात नखरा आहे. अगं मावशी
अगं तुला कोण नाही म्हणत?
मला ते नाही म्हणतात ग.
ते कोण?
अगं ते नथ राहिली ना घालायची. हा ती राहिली बाय, मी तरी लवार टाकली होती बरं का. लवार का?
मावशी एक काम कराव, न घालाव आणि न तरी भोगत काय पाडाव.
अगं पाहिली ना भोगत पारड बाय.
काय मावशी तुला हे नाही म्हणत, तुला कोण नाही म्हणत?
हा अगं मला ते नाही म्हणतात माझ्या दीदीचे पप्पा.
ते कोण? तुझे त्यांचे बाप म्हणजे कोण?
अगं भैयाचे बाप.
बाईचा बाप म्हणजे कोण?
माझे मिस्टर.
तुझे मिस्टर म्हणजे कोण?
माझा नवरा.
तुझा नवरा म्हणजे कोण?
ही आपली इकडे आहे का?
संभाजीनगर.
तिला नवरा कळाना, तिला मिस्टर कळाना, पोराचा बाप कळाना.
अगं संभाजीनगरची मी.
संभाजीनगरची दिसत नाही बाय तू.
ओहो
मला तर बिहारीन दिसती मला.
अगं संभाजीनगरची मी, संभाजीनगरची.
हा हा होय का? कधी भाभी ठीक आहे.
हा तुला कोण नाही म्हणत?
अगं मला ते नाही म्हणतात ना.
ते कोण?
आ, मा धगड्या नाही म्हणत मला.
मराठी सांग. हा
मा धगड्या नाही म्हणत. होय का?
काय झालं हिला?
नवरा पण आहे.
नाही बिगर नवऱ्याची रान गाव सोडा या माझीशीत मला.
जा निघाय.
नाही नाही काय नाही काय नाही तर काही म्हण बाय आता.
कोण नाही म्हणतो? नवरा नाही म्हणतोय.
हा नवरा नाही म्हणतो ना.
मावशी तुला एवढं नवरा नवरा करते, कुठे आमचा काका?
हा आता काय काका बाई आता इथं कुठं दिसेना कुठं हरायला
एवढ्या लोक मध्ये पाहिलं कुठं असेल ना बसेल पाहिलं एखादा कर ना तुला पसंतीचा.
हा अगं हे इथं बसले अरे मोबाईल चापी देत.
ये वय, हे काय झालं?
हा हा हे इथं आल्याबरोबर झालं मला.
हे काय झालं? अगं लग्न काय झालं म्हणलं?
लग्न तिथं आल्यावर झालं ना ग.
अरे मावशी काकाने तुला पसंत केलं, तू काकाला पसंत केलं?
आम्ही दोघांना एकमेकाला पसंत केलं.
तुम्ही काकाला तो पाहिलं, तू काकाने तुला पाहिलं.
आम्ही दोघांनी एकमेकाला पडेल हा का नाही हा म्हणा.
हा
हा अजिबात त्यांच्या शब्दाच्या पुढे नाही बाय मी ते जसं म्हणते तसंच वागते.
अरे मावशे तुम्ही कोर्ट मॅरेज केला का लग्न?
हा कोर्टात मॅरेज केलं.
बया मावशे मला एक प्रश्न पडला ग.
हा
आल्यापासून बघते काकानं तुला पहिल्या वेळेस बघितलं आणि तुझा फोन नंबर घेतला, तुला फोन लावला आणि तुला काय बोलले का?
काय ग? अगं लय गाण्याचं ना त्यांना.
काय म्हणले?
हॅलो हॅलो
मी बाबुराव बोलतोय, मी बाबुराव बोलतोय, मी बाबुराव बोलतोय. कुठं कस काय चाललंय तिकडे, कुठं कस काय चाललंय तिकडे, मला करमत नाही इकडे, मला करमत नाही इकडे. धनी येईना झोपत येईना, धनी येईना झोपत येईना, मनात गुपित बोलतोय.
हॅलो हॅलो
मी बाब्या बोलतोय, मी बाब्या बोलतोय, मी बाब्या बोलतोय.
हॅलो, अरे कोण बोलता?
अगं तुझा नवरा बोलतोय.
असे टकले टुकले नको बाबा मला नवरा.
का बरं का?
तूच राहिलो आता तेवढा कंगाली त्याला भांग पाडायला.
अगं कंबाजीला त्या कंबाच्या काका तिथून पडले त्यांना विचारलं तर.
आता त्या गेला नाही माझ्या नशिबात पडलं.
बाय I मावशे, जाय काकाला पुसून ये, काकाला पुसून ये,
हा नालीत पडली होती होय ग.
काकाला विचार घेऊन ये.
ही जर नाही आता जीन पॅन्ट घातली.
अगं बावळ्या, ते विचारपूस करी म्हणा, पुढे आला न्यायला जाऊ का असं म्हणलं.
गाणं म्हणून जाते मी त्यांना.
आणि त्यांना पटन असं गाणं म्हण, त्यांना लगेच पाचशे हजार रुपये दिले पाहिजे.
हा छानपैकी गाणं म्हणते, दिले पाहिजे बरोबर आहे. म्हणून मग गाणं आम आग मी कशाला रशात पाहू
हा म्हण.
ग
ग, आग मी कशाला रशात
पाहू ग
मी तर माझ्या रूपाची
राणी ग हो, मी तर माझ्या रूपाची राणी ग हो, मी तर माझ्या रूपाची राणी ग. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला आरशात पाहू ग, मी तर माझ्या रूपाची राणी ग हो, मी तर माझ्या रूपाची राणी ग. I Y Y Y, मी तर माझ्या रूपाची राणी ग हो,
मी तर माझ्या रूपाची राणी ग, मी तर माझ्या रूपाची राणी ग.
मी तर माझ्या रूपाची राणी ग.
काय करू राहिली?
लय बेकार केलं वा.
काय केलं ग? पप्पी घेतली, हाकून घेतली ना, हाकून मी घे म्हणा.
घरी राहा म्हणले माझ्या मागं उद्या बाई इकडं.
तुझ्या भरोसा आहे का त्यांना?
अगं पाच मिनिटं करमत नाही का त्यांना?
का बरं?
अगं मी कुठं माहेराला गेलो तर दोन दिवस राहत नाही बाय ते माझ्याशिवाय.
का
काय कायची पंचायत होती ना ग.
असं वय, आता लोक कोणीकडे जेवते
नाही नाही त्या माया शिवाय खात नाही काही.
असं वय, लय सुब्र नाही तू जाऊ ना जाऊ
आणि मग मला बेसनच येतं फक्त ते त्यांना तेवढं खाऊ घालते.
बेसनाला ते बाथरूम मध्ये पळत आहे.
वय वा पोरी आल्या जाऊ का?
बया आता गरज नाही, घरदार पण घेतलं, तिकडे घर
बा त्यांना खुशाल काय म्हणते
तिकडे घर आहे, इकडे घर आहे, दुकानात आका नाही, आता गरज नाही तुझ्या जा म्हणतो.
माय नाकानं केलं बोटानं केलं त्यांना किंमत राहिली नाही बा.
बया लय कष्ट केले बाया, तो पाहिलं आम्ही.
केला बा जीवाला.
हा
पोरी आल्या जाते मी. वरच्या गाडग्यात केळं ठेवलेले खराब झाले खाऊ नका.
चांगला खाल्ला ना वास येतो काय?
अगं जमत नाही ना ग, परेशानी होती.
काय होत काय होत असं बाय, मग ती पुढे टाकायची नो.
हा अशी शेती वाढती. हा नाही नाही इनो नको म्हणते. हा खालच्या गाडग्यात मिरच्या आहे घोडी शो म्हणून खातान.
गोड गोड शेव.
जमत नाही ना ग त्यांना.
काय होत त्यांना?
हा गोड जमत नाही ना, तिखट लागत तिखट लागत.
त्यांना काय होत? त्यांना काय होतं पण खाल्ल्यावर? हा असं होय. अजून काय
आणि गार पाण्याने आंघोळ कर ना म्हणा शेंबूड आवरत नाही, सर्दी होती ना.
शेंबूड आलं तर काय होतं? तो कशाला आहे मग?
हा मी शेंबूड पुसायला बा.
काय होतं नवरा शेंबूड पुसल्यावर?
त्या दोन चार महिन्यात लयच परेशानी होती बा त्यांची.
कस काय ग?
नाकाला हात राहतो सर्दीच्या दिवसात.
तो पदर लावायचा ना, तो पदर लावायचा असा.
हा मी तर असं पातेलं धरूनच राहते.
बरं पाणी अजून काय आहे का?
येते मग हा पोरी चाललं पोऱ्या संग जाऊ नका गोट्या खेळायला.
त्यांना म्हणा खर्ची द्या. गोट्या खेळायचं वय का त्यांच्या आता वय ग?
नाही नाही, ते क्रिकेट खेळतात अजून पळू पळू रंग काढते.
पडलं का इथं? बया त्यांना म्हणा खर्ची द्या.
खर्ची खिशात हात घाला खर्ची त्या पोरी संग जायचं मला जा येताना पुन्हा आपल्या करून येते मी.
अरे रांड अगं वय गेली पण सोय नाही आली म्हातारपणात आबरू करते वय ग.
तुम्हाला ते चांगलं राव वाटत
अगं आमचा नख
मला बाय ठेपा आता. आणि गाडीचे बी आता शंभर रुपये झाले.
आई मावशे ते वापस या म्हणा एक रुपये शंभर रुपये द्या म्हणा.
हा तसे नाही मी उठणारच नाही बाय. मग काय
बैस तिथं मांडीवर बैस.
मांडीवर बस, मांडीवर बस नाही मावशी, मांडीवर बस,
आणखी अलीकडे येईन मग तशी.
मानेवर मध्ये माने.
मांडीवर ना ग.
बा तो काकानं दिले का बा
अरे मावशे आमचा नवरा हजार रुपये मागितले दोन हजार देतो आम्हाला.
नाही हे मायाकडून चोरून घेतात पाकिटातून माय.
सकाळी काढते का पॅकेट?
येते मग हा जाऊ नका इथं बरं का कुठं तवर लोक या काम दीदीचे पप्पा
अगं
काय ग?
मी चालले तवर लोक मा एवढा काष्टा खावा बर.
ए
अय मावशी थांब.
नाव घे एक छान काकाचं.
होय ना. नाव घे.
नाव घे.
थांब त्यांच्यात.
हा. नाव घे ना. नाही काय नाव घे.
मला नाही येत का ते नाव?
अगं नाव घे.
नाही नाव येतं चांगलं नाव घे.
हा, नाही नाही त्यांचं नाव तेच ना मग
नाही का व्यवस्थित घे उखाण्यात घ्या.
हो काय घेऊ आहे.
हा
महादेवाच्या पिंडीला चक्र मारते सोळा आणि दीदीच्या पप्पाला पिक्चर दाखिला आंधळा मारतो डोळा.
ते नाही का ते कालचं घे नवीन गेला आता.
ते म्हातारा झाला
कालचं घेतलं होतं.
काल तापीला दूध त्याच्यावर आली साय.
साय
हा, काल तापीला मी दूध त्याच्यावर आली साय.
साय.
हो दीदीचे पप्पा रस प्यायला येवा माय.
आई मावशे मला एक प्रश्न पडला.
हा
तुझी सवत कुठे ग?
माई समज का हा, इथं बसेल पाहिजे.
हा तू मोठी का लहान आहे ग?
हा असं बा तुम्हाला कोण पंचायत आले असं ते चल लवकर
अरे सांग ना आम्हाला तू. अरे रान घर ही रान घर घुसेल बर का.
चला लवकर पोरी हो, तुम्ही काय माल घेतला काही नाही का?
अगे मी नेसले काटा लागा लागला का बाई काटा?
काटा लागला काटा. आणि मागचा शिंगार काय केला?
शिंगार गेला पाय पैजण हॉटेलला आली अंगामध्ये ब्लाऊज त्यांचं नाव लावलं टिकली.
हा अंगामध्ये ब्लाऊज टिकली लावली. टिकली नाही लावी जाऊ बाई बुक्का लावी जाव.
मग लाव मला बुकांचा तिकडं.
अगं तसं नाही आजकाल सगळ्या टिकल्याच लावी पण टिकल्याचा काय भरोसा आहे?
कस काय ग?
टिकली तर टिकली नाही तर दुपारून हुकली.
हा.
अगं कुंकावाल्या गेल्या आता.